शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यात येत नाही. खरीप हंगामात शेतकऱ्यांजवळ पेरणी करण्यासाठीही पैसे नाहीत. त्यांना पीक कर्ज देण्यात येत नाही. पावसानं हुलकावणी दिल्यानं दुबार पेरणी करावी लागतीये. शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ करण्यात यावं यासाठी शेतकरी पुत्र पुढे सरसावलेत. आज शेतकरी पुत्रांनी बॅनर घेऊन जिल्हा मध्यवर्ती बँकेत धडक दिली आहे. पीक कर्ज माफ करण्यात यावं असे बॅनर यवतमाळ जिल्ह्यात ठिकठिकाणी लावण्यात येणार आहेत, अशी माहिती या आंदोलकांनी दिली आहे.
हे बॅनर अ, आम्ही शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन चालू केलेलं आहे. सरकारजवळ उद्योगपत्यांचं कर्ज माफ करण्यासाठी पैसा आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं म्हटल्यावर त्यांच्या सरकारवर बोजा येईल, पैशाचा बोजा येईल असं सरकारचं म्हणणं राहते. पण उद्योगपत्यांचे कित्येक हजारो लाखो कोटी आजपर्यंत दोन हजार चौदापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत उद्योगपत्यांचेच कर्ज माफ करत आलेले आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणे म्हणजे यांच्या जिवारी लागते की काय असं या ठिकाणी आम्हाला आम्हा शेतकऱ्यांना वाटून राहिलेलं आहे. त्यामुळे आम्ही शेतकरी पुत्र हे बॅनर सर्व जिल्ह्यात पसरवण्याचं काम करू आणि सरकारला जागं करण्याचं काम करू की सरकारचे आज दुबार पेरणीची वेळ आली. सरकार शेतकऱ्यांजवळ अ, खत पेरण्या खत अ, टोपण्यासाठी पैसे नाही, बी बियाणं आणण्यासाठी पैसे नाही, कर्ज काढून अ, सावकाराकडून कर्ज काढून अ, बी बियाणं आणि पेरणी करण्याचं काम शेतकरी करत आहे आणि सरकार अद्यापही कित्येक शेतकऱ्यांना अ, कर्ज देऊन नाही राहिलेले आहे. त्यानिमित्त आम्ही म्हणत आहे की शेतकरी पुत्रांची मागणी आहे की शेतकरी कर्जमाफी होऊन श शेतकऱ्यांना न्या दि दिलासा देण्याचं काम सरकारने करावं.